चल लवकर बाळ. जय पाटील सोलापूर. पैलवानांना विनंती आहे, लवकरात लवकर मॅटच्या जवळ येऊन उभे राहा कास्टूम परिधान करून. तुषार ठोंबरे सातारा, आपण प्रॉपर किट मध्ये तयार राहावे खेळाडूंनी. यानंतर पासष्ट kilo semifinal bout, Sonba Gongane Kolhapur red costume, Swapnil Kale Sangli blue costume, Shubham More Nashik जिल्हा रेड कास्टूम,
पासष्ट मध्यंतरीचा गुणफलक आहे रेड शून्य ब्ल्यू पाच.
प्रतीक साळुंखे कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
आणि यानंतर अडुसष्ट किलोची पहिली सेमीफायनल Sangli red costume,
एकोणऐंशी kilo semifinal Akshay Hirugade Kolhapur जिल्हा red costume,
Vedantika Pawar Satara blue costume.
Maseed Shaikh Solapur जिल्हा ब्ल्यू कास्टूम, नितीन चव्हाण कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, ज्ञानेश्वर महानवर लातूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम. झालेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम तेजस मोरे.
गुंडे सर, एक मिनिट, चॅलेंज झाले.
आखाडा प्रमुख स्कोरशीट. हीच ना कुस्ती पहिल्यांदा.